साखर हंगाम सुरू होऊन सव्वा महिना उलटला तरी जिल्ह्यातील सतरा साखर कारखानदारांनी ऊस दर जाहीर केला नाही. एकीकडे जिल्हाधिकाऱ्यांनी आवाहन केले, शिवाय शेतकरी संघटना आक्रमक होत असताना दुसरीकडे साखर कारखाने दर जाहीर करत नसल्याचे चित्र आहे. सोलापूर जिल्ह्यातील तेहतीस साखर कारखान्यांचा गाळप हंगाम सुरू झाला आहे. कोणी ऑक्टोबर अगोदर तर कोणी ऑक्टोबर महिन्यात ऊस गाळप सुरू केले आहे. असे असले तरी देखील साखर कारखानदार ऊस दर जाहीर करत नाहीत व जाहीर केल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करत नसल्याचे चित्र आहे. केवळ माढा, माळशिरस व पंढरपूर तालुक्यातील सात आठ साखर कारखानदारांनी ऊस दर जाहीर केला आहे. जाहीर केलेला सर्वच साखर कारखान्यांचा दर प्रतिटन दोन हजार आठशे ते तीन हजार रुपयापर्यंत आहे. गाळप हंगाम सुरू केलेल्या तेहतीस पैकी सोळा साखर कारखान्यांचा ऊस दर जाहीर झाला. मात्र सोळा साखर कारखानदार ऊस दर जाहीर करत नसले तरी कारखान्याचे गाळप मात्र सुरू आहे.